मी कांबळे व माझ्यासोबतचे सहकारी यशवंत कांबळे व माझे सहकारी जानकीराम वाघमारे, आम्ही तिघही हिंगोली जिल्ह्यातून वसमत तालुक्यातून या ठिकाणी पितळखोर लेण्या या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहेत. आणि भेट देण्याचं कारण म्हणजे एकच की या लेण्या ज्या आहेत या लेण्यांच्या बाबतीमध्ये आम्ही यूट्यूबवर सातत्यानं ऐकत आहेत, पण इतिहासामध्ये सरासरी यांचा थोडा कमी प्रभाव दिसत आहे की इतिहासामध्ये यांची जास्त नोंद घेतलेली नाही. महाराष्ट्र शासन किंवा असेल किंवा भारत शासन असेल, भारत सरकार असेल, यांनी या लेणीची जास्त प्रमाणात लोकांना दाखवण्याचं काम केलेलं नाही. तरी बी जशी माहिती मिळाली तशा प्रकारे आम्ही येऊन या लेणीला भेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या सहकार्यासोबत येण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही संभाजीनगरला आलो, संभाजीनगरहून कन्नड तालुक्यात आलो. कन्नड तालुक्यातून कमी जास्त आम्हाला इथं येण्यासाठी 25 ते 30 किलोमीटर लांबीच्या अंतरावर पितळखोर लेण्या सापडल्या. आणि पितळखोर लेण्या सापडल्याच्या नंतर आम्ही या लेणीचं वैभव पाहिलं तर अक्षरशः या अजिंठा लेणीपेक्षा खूप सुंदर सुंदर आहेत आणि अजिंठा लेणीपेक्षा अत्यंत महत्त्वाच्या व अजिंठा लेणीपेक्षा जुन्या लेण्या आहेत. पण या लेण्यांना प्रेक्षकांची म्हणजे प्रेक्षक भेटत देत नाहीत. याचं कारण एकच आहे की या लेणीवर होणाऱ्या या सरकारचं दुर्लक्ष. तर माझी एकच विनंती आहे की या सरकारला या लेणीच्या बाबतीमध्ये पुस्तकामध्ये असेल, पाठ्यपुस्तकामध्ये याचा अभ्यासक्रम आणावा आणि इतर माणसांना जे बुद्धिजीवी वर्ग आहे, जे ऐतिहासिक ज्ञानाकडे जास्त भर देतो, त्यांना या लेणीबद्दल माहिती सांगावी. आणि लेणी पाहिल्याच्या नंतर मला लक्षात आलं की अक्षरशः आपण आपल्या महाराष्ट्रातल्या आपल्या जवळच्या जिल्ह्यामध्ये ही लेणी असून आपल्याला या लेणीबद्दल माहिती नाही. म्हणजे आपण आशिया खंडातली सर्वात जुनी लेणी आणि विशेष म्हणजे लेणीची सुरुवातच या लेणीपासून झाली, लेण्या कोरण्याचं कामच या लेणीपासून झाली. अशी ही लेणी आपण कुठंतरी लुप्त केली होती, कुठंतरी हरवली होती आपल्यापासून. आणि काही यूट्यूबच्या माध्यमातून किंवा गायडन्सच्या माध्यमातून आमचे मार्गदर्शक कांबळे सर, अनिलजी कांबळे यांच्या मार्गदर्शनातून आम्ही या लेणी पाहण्यासाठी आलो. तर अक्षरशः आम्हाला हे वैभव डोळ्यात सामावना अशा प्रकारचं वैभव झालं. या ठिकाणी प्राणी आहे तर पिण्याचा पाणी आहे, विशेष म्हणजे खूप भयानक अशी नदी आहे. नदीच्या माध्यमात अजिंठा लेणीचा जसा जो परिसर आहे तशा प्रकारचा हा परिसर आहे. आणि या लेणीचं जे काम आहे अत्यंत महत्त्वाचं, अत्यंत अत्यंत सुंदर काम केलेलं आहे. आणि ही जी लेणी आहे ते खरंच ही आशिया खंडातली सर्वात जुनी आणि सर्वात महत्त्वाची लेणी मानली जाते. या ठिकाणी आल्याच्या नंतर चार लोक होते आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, इथले जे सेक्युरिटी होते त्यांनी आम्हाला सांगितलं की या लेणीला भेट देण्यासाठी लोकच येत नाहीत, तरी तर चारच लोक राहतात. आणि त्यांनी सांगितलं इथं लेणीला भेट देण्याचं न देण्याचं कारण म्हणजे इथं जे प्राणी आहेत ते प्राणी हल्ला करतात एक, आणि दुसरी गोष्ट अशी की इथं ही जी लेणी आहे ते खूप लांब आहे, कमी जास्त 1 किलोमीटर आपल्याला गाडी तिकडे वर लावून दरीमध्ये येणं लागते, त्यावेळेस ही लेणी मिळते आपल्याला. तर ही लेणी माझं सर्वांनाच या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे की ही लेणीचा परिसर जे आहे तर महाराष्ट्र शासनानं, भारत शासनानं, भारत सरकारनं या लेणीच्या परिसरामध्ये थोडंसं डेव्हलपमेंट करावं आणि ही लेणी जगाला दाखवावी. ही लेणी अजिंठा लेणीपेक्षा कमी नाही, एवढंच मी सांगतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.